All student welcome. Sudhagad education सोसायटीचे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, कळंबोली, नवी मुंबई. इयत्ता सातवी, विषय-भूगोल, धडा सातवा, मृदा भाग दोन, विषय शिक्षक-श्री.भोर बाळासाहेब. सुस्वागतम. विद्यार्थी मित्रांनो, आपण धडा सातवा मृदा हा भाग शिकत आहोत. मृदा ह्या धड्यावर मा मागे आपण एक व्हिडिओ बनवलेले आहे. त्या व्हिडिओमध्ये आपण काही टॉपिक शिकलो. मृदा म्हणजे काय, मृदा निर्मिती कशी होते, मृदेमध्ये कोणकोणते घटक विघटित होतात, समाविष्ट होतात, हे आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिलेले आहे. पुढे जे काही घटक आहे, जे टॉपिक आहे, ते आज आपण पाहणार आहोत. मृदेमध्ये असलेला तिसरा घटक जैविक घटक. जैविक हे नाव आपण वाचले असता आपल्या पुढं जीव हा डोळ्यासमोर येतो. जैविक घटक म्हणजे सजीव. खडकां खडकांचे विदारण होऊन त्यांचा भुगा तयार होतो. मृदेमध्ये खडकांच्या भुग्याशिवाय जैविक पदार्थ मिसळले जाणे आवश्यक असते. हे जैविक पदार्थ प्रदेशातील वनस्पती व प्राणी यांच्या विघटनातून मृदेत मिसळतात. मृदा निर्मिती ही एक प्रक्रिया आहे. मृदा ही एक प्रक्रिया आहे. या मृदामध्ये जे काही घटक मिसळले जातात ते जैविक आणि अजैविक घटक मिसळले जातात. हे जैविक घटक प्रदेशातील मृत वनस्पती, प्राणी यांच्या विघटनातून मृदेत मिसळतात. आपल्या आजूबाजूला किंवा निसर्गामध्ये जे जैविक घटक आहे, उदाहरणार्थ वनस्पती आणि प्राणी ज्या मृत झालेल्या आहे त्या या मृदेमध्ये मिसळतात आणि त्यापासून मृदा तयार होते. आणि ह्या मृदेमध्ये ज्या वेळेस झाडांचा पालापाचोळा, प्राण्यांचे अवशेष, वनस्पतीचे अवशेष या मृदेमध्ये ज्या वेळेस मिसळतात त्या अवशेषाला, त्या घटकांना विघटन करण्यासाठी गांडूळ, वाळवी, गोम, मुंग्या निसर्गातील वनस्पतीचे मुळे, पालापाचोळा, प्राण्यांचे मृत अवशेष या घटकाचे विघटन गांडूळ, वाळवी, गोम, मुंग्या असे सूक्ष्मजीव करतात. या सूक्ष्मजीवांमुळे मृदामध्ये जे नैसर्गिक घटक मिसळले जातात आणि त्या नैसर्गिक घटकांना हे सूक्ष्मजीव विघटन विघटित करत असतात. झाडांचा पालापाचोळा, जनावरांचे शेण, ओला कचरा, पाणी आणि उष्णता या ठिकाणी तुम्हाला झाडाचा पालापाचोळा, जनावरांचे शेण, ओला कचरा, पाणी आणि उष्णता. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शेती करत असताना अनेक शेतकरी रासायनिक खतांचा वापर करतात आणि रासायनिक खतांचा वापर करत असल्यामुळे जमिनीची किंवा मृदेमध्ये असलेली जी सुपीकता आहे ती नष्ट होत चाललेली आहे. रासायनिक खतांमुळे, रासायनिक औषधांमुळे जमिनीची सुप सुपीकता कमी होत चालल्यामुळे उत्पन्न कमी मिळत असल्यामुळे, कसदार अन्न मिळत नसल्या कसदार अन्न मिळत नसल्यामुळे आज शेतकऱ्यांनी सेंद्रिय खताकडे लक्ष दिलेले आहे. मग हे सेंद्रिय खत तयार करण्यासाठी झाडांचा पालापाचोळा, जनावरांचे शेण, ओला कचरा, पाणी आणि उष्णता या घटकांची आवश्यकता आहे. यालाच आपण कंपोस्ट खत असे म्हणतो. कंपोस्ट खताच्या मार्फत या ठिकाणी सेंद्रिय खत तयार केले जाते. कंपोस्ट खत हे शेतीतील कचरा म्हणजे झाडाचा पालापाचोळा, जनावरांचे शेण, ओला कचरा, पाणी, उष्णता यापासून तयार केले जाते. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही शेतकऱ्याच्या वस्तीवर जर गेलात तर तुम्हाला शेतकऱ्याच्या वस्तीच्या समोर किंवा शेतकऱ्याच्या गोठ्याच्या आजूबाजूला एक शेणाचा खड्डा म्हणा किंवा शेणाचा ढीग, जनावरांच्या शेणाचा ढीग किंवा जनावरांच्या शेणाचा खड्डा तुम्हाला पाहायला मिळतो. आणि त्या खड्ड्यामध्ये पालापाचोळा, जनावरांचे शेण, अनेक असे काही वनस्पती आणि प्राण्यांचे अवशेष त्या खड्ड्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळतात आणि ते पाणी, उष्णता यांच्यामुळे ते कुजले जातात आणि कुजल्यामुळे सेंद्रिय खत किंवा कंपोस्ट खत मोठ्या प्रमाणामध्ये तयार झालेले दिसून येते. विद्यार्थी मित्रांनो, मृदा हा घटक किंवा हा धडा शिकत असताना आपल्या डोळ्यासमोर आपल्या डोळ्यासमोर शेतकरी या शेतीमध्ये कशा पद्धतीने उत्पन्न काढतो आणि ते उत्पन्न काढण्यासाठी कोणकोणत्या घटकांची आवश्यकता असते हे आपल्याला दिसून येते. उदाहरणार्थ गांडूळ, पैसा किडा, वाळवी, गो मुंग्या इत्यादी अशा विघटित झालेल्या जैविक पदार्थास ह्युमन्स म्हणतात. ह्युमन्स कशास म्हणतात? गांडूळ, पैसा किडा, वाळवी, गो मुंग्या इत्यादी अशा विघटित झालेल्या जैविक पदार्थास ह्युमन्स म्हणतात. मृदेमध्ये ह्युमन्स प्रमाण जास्त असेल तर मृदा सुपीक असते. म्हणजेच ह्युमन्स म्हणजे सेंद्रिय खत. ह्या मृदेमध्ये पालापाचोळा, जनावरांचं शेण, हे मोठ्या प्रमाणामध्ये या मृदेमध्ये जर मिसळलं तर त्याला सुपीक मृदा असे म्हटले जाते. त्यामुळे अलीकडे गांडूळ खताची निर्मिती मोठ्या प्रमाणात केली जाते. अलीकडे शेतकरी गांडूळ खताची निर्मिती मोठ्या प्रमाणात करतो. गांडूळ खत आवश्यक घटक. गांडूळ खत बनवण्यासाठी कोणकोणते घटक आवश्यक आहे? ओला कचरा, पाणी, उष्णता इत्यादी घटकांची आवश्यकता गांडूळ खत तयार करण्यासाठी असते. पुढला जो टॉपिक आहे विद्यार्थी मित्रांनो, कालावधी. मृदा बनण्यासाठी किती कालावधी लागतो हे आज या ठिकाणी आपण पाहणार आहोत. मृदा प्रक्रिया मंद गतीने आहे. मृदा तयार होण्यासाठी ती जलद न होता ती मंद गतीने, म्हणजेच दोन पॉईंट पाच सेंटीमीटर मीटर चा मृदेचा थर तयार होण्यासाठी हजारो वर्षाचा कालावधी लागतो. जी मृदा आहे ती जर तयार होणार असेल तर दोन पॉईंट पाच सेंटीमीटर चा मृदेचा थर तयार होण्यासाठी हजारो वर्षाचा कालावधी लागतो. मृदा अनमोल आहे. जास्त तापमान, जास्त पाऊस असलेल्या प्रदेशात मृदा जलद तयार होते. कमी तापमान व कमी पाऊस असलेल्या प्रदेशात मृदा प्रक्रिया मंद गतीने होते. ज्या भागामध्ये तापमान जास्त आहे, पाऊस जास्त आहे, तिथे मृदा जलद गतीने तयार होते. जिथे पाऊस कमी, तापमान कमी, तिथे मृदाची प्रक्रिया मंद गतीने होते. मृदा शेतीसाठी वापर केला जातो. अनेक प्रकारे रासायनिक खते, कीटकनाशक वापर केले जातो, त्यामुळे गुणवत्ता कमी होते. कुंभार वापरतो ती माती व शेतकरी वापरतो ती मृदा. शेतकरी परिसंस्थेचा वापर करतो, कुंभार मातीचा वापर करतो. शेतकरी हा शेतीमध्ये उत्पन्न काढायचे असते, ते उत्पन्न काढण्यासाठी त्या पिकाला मृदेमध्ये जे घटक मिसळले असतात त्या घटकांची अतिशय आवश्यकता असते. ती जमीन सुपीक पाहिजे तरच पीक चांगले येते. तसंच कुंभाराला सुपीक मातीची किंवा सुपीक मृदेची गरज नाही, त्याला फक्त माती आवश्यक आहे, कारण मडके घडवायचे असतात.
विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही ह्या चित्रामध्ये पाहत असाल, मृदेत अनेक जैविक आणि अजैविक घटकांमध्ये सातत्याने आंतरक्रिया घडत असतात. मृदेमध्ये आपण पाहिलं जैविक घटक, झाडांचा पालापाचोळा, प्राण्यांचे मृत अवशेष हे ह्या मृदेमध्ये मिसळले असतात. त्यानंतर रासायनिक खते यांची आंतरक्रिया सतत घडत असते तेव्हा मृदा तयार होते. या ठिकाणी या चित्रामध्ये पाहिलं असेल कुंभार मडके घडवतो. या कुंभाराला मृदेची गरज नाही, या कुंभाराला फक्त मातीची गरज आहे. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही या चित्रामध्ये पाहत असाल शेतकरी वापरते ती मृदा आणि मृदा वापरत असल्यामुळे हे पीक किती जोमाने वाढलेले आहे, कारण या मृदेमध्ये असलेले जे काही घटक आहे, विघटक जे घटक आहे त्या घटकांमुळे या ठिकाणी हे पीक किती जोमाने वाढलेले आहे. म्हणून शेतकऱ्याला मातीची गरज नाही, त्याला मृदेची गरज आहे. या चित्रामध्ये मृदेत अनेक जैविक व अजैविक घटकांमध्ये सातत्याने आंतरक्रिया घडत असतात. हे साहजिकच ह्या दोन उदाहरणावरून आपल्याला दिसून आलेलेच असेल. विद्यार्थी मित्रांनो, करून पहा. या ठिकाणी एक प्रयोग दिलेला आहे, साहजिकच तुमच्या लक्षात येईल. माती आणि मृदा, मृदामुळे काय परिणाम होतो आणि मृदा नसली तर काय परिणाम होतो, या प्रयोगाच्या साहाय्याने तुम्हाला या ठिकाणी समजेल. तुम्ही आपल्या घरी या हा प्रयोग करून पहा. सारख्या आकाराच्या तीन कुंड्या घ्या, सारख्या आकाराच्या तीन कुंड्या घ्या. एक रिकामी कुंडी घ्या, दुसऱ्या कुंडीच्या तळाचे छिद्र बंद करून त्यात फक्त पाणी भरा. रिकामी कुंडी घ्या, ही दोन नंबरच्या कुंडीमध्ये फक्त पाणी भरा. तिसऱ्या कुंडीत मृदा भरा, या तिसऱ्या कुंडीमध्ये मृदा भरा. तीन कुंड्यांमध्ये कोणता कोणत्याही बिया टाका. या तिन्ही कुंड्यांमध्ये तुम्हाला वाटेल वाटाणे, चवळी, मूग, गहू, धने इत्यादी कोणती तुम्हाला जे वाटेल ते बिया टाका. तिन्ही कुंड्याही उन्हात ठेवा. या तिन्ही कुंड्या कुठे ठेवायच्या? उन्हात ठेवायच्या. पहिल्या कुंडीमध्ये फक्त बी टाकलेले आहे, दुसऱ्या कुंडीमध्ये पाणी आणि बी आहे, तिसऱ्या कुंडीमध्ये मृदा आणि बी आहे. तिन्ही कुंड्या उन्हात ठेवा. तिन्ही कुंड्यामध्ये चार पाच दिवस थोडे थोडे पाणी टाका व निरीक्षण करा. या तिन्ही कुंड्यांमध्ये चार पाच दिवस थोडे थोडे पाणी टाकायचे आणि त्यानंतर तुम्ही निरीक्षण करा. पहिल्या कुंडीमधील जे बी आहे हे सुकलेले आणि वाळलेले आणि काळे पडलेले दिसेल. दुसऱ्या कुंडीमध्ये फक्त पाणी आहे, मृदा नाही. पाणी मध्ये फक्त बियांना मोड आलेले दिसतील, पण त्या ठिकाणी त्या मोडाची वाढ झालेली दिस दिसणार नाही. तिसऱ्या कुंडीमध्ये मृदा असल्यामुळे पाणी आहे, उष्णता आहे, त्यामुळे त्या बियांची वाढ तुम्हाला चांगल्या प्रकारे तुम्हाला या ठिकाणी दिसून येते. विद्यार्थी मित्रांनो, रिकाम्या कुंडीतील बिया काळ्या झाल्या किंवा सुकल्या. पाण्याच्या कुंडीमधील बियांना लहान लहान मोड आले. मृदामधील कुंडीला मोड येऊन रोपे जोमाने वाढ होते. या प्रयोग वरून हे सिद्ध होते की मृदामुळे रोपांना, झाडांना आधार मिळतो. वनस्पतीसाठी हवा, पाणी, मृदा, उष्णता, सूर्यप्रकाश या सर्व घटकांची आवश्यकता आहे. हे आपल्याला ह्या समोरील चित्रावरून दिसून येते. पहा, या रोपाला पाणी मिळाले, सुपीक मृदा मिळाली, सूर्यप्रकाश मिळाला, हवा मिळाली, त्यामुळे या या रोपाला मृदेचा आधार मिळाल्यामुळे हे रोप अतिशय जोमाने वाढले, सुंदर वाढले. या चित्रामध्ये आपल्याला साहजिक दिसून येत आहे. म्हणजेच मृदेमधील कोणकोणत्या घटकांचा किती किती उपयोग आहे, मृदा ही मानवी जीवनामध्ये किती उपयुक्त आहे, मृदा ही किती अनमोल आहे, हे आपल्याला या धड्याच्या माध्यमातून आपल्याला शिकायला मिळालेले आहे. विद्यार्थी मित्रांनो, या मृदा ह्या धड्यावर आतापर्यंत दोन व्हिडिओ बनवलेले आहे. राहिलेला भाग हा पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला शिकण्यासाठी मिळेल. आज आपण ह्या ठिकाणी थांबू. धन्यवाद.